मंडळी, आजकाल इंटरनेटमुळं पोरं नाही नाही त्या गोष्टी मोबाईलवर बघत असतात, नको तसल्या गेम पण खेळत असतात. काही दिवसांपूर्वीच पुण्यात ब्ल्यू वेल गेमच्या नादात एका पोरानं स्वतःला संपवल्याची दुर्दैवी घटना घडली. त्यानंतर सोशल मीडियावर रील्स शूट करताना जीव गमावणाऱ्यांची संख्याही वाढताना दिसत आहे. दरम्यान सध्या मोबाईल जितका उपयोगी आहे तितकाच तो घातक शस्त्र म्हणून समोर येऊ लागला आहे. बाकी सोशल मीडियावर तर पोरं काय काय पाहतात याचा नियम नाही. सध्या असंच एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. सोशल मीडियावर दाखवतात तसं मरण्याआधी माणूस खरंच तडपडतो का हे पाहण्यासाठी 8वी, 9वी आणि 11वीतल्या 3 अल्पवयीन मुलांनी एका स्कॉर्पिओ ड्रायव्हरची हत्या केली आहे. नेमकं काय घडलंय सगळं सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर ही घटना आहे बिहारच्या मधुबनमधली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 8वी, 9वी आणि 11वीत शिकणारी 14, 15 आणि 16 वर्षांची 3 अल्पवयीन मुलं, त्यांची नावं गुप्त ठेवण्यात आली आहेत. हे तिघेही राजनगरचे रहिवासी आहेत. त्या मुलांनी एका सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक crime व्हिडिओ पाहिला. त्यात त्यांनी जीव जाताना माणूस कसा तडपडतो ते पाहिलं आणि त्यांच्या मनात त्याबद्दल क्युरियोसिटी निर्माण झाली. पुढे त्यांच्या डोक्यात एक डेंजरस कल्पना आली. ती अशी की एखाद्या खऱ्याखुऱ्या माणसाला मारायचं आणि खरंच तो मरताना तडपडतो का हे पाहायचं. पोरांचं वय बघता त्यांच्या डोक्यात आलेली ही खूकार कल्पना काळीज हादरवणारी होती. दरम्यान पुढं त्यांच्यापैकी जो 16 वर्षाचा मुलगा होता त्याने त्याच्याही पुढं जाऊन एक मास्टर प्लॅन बनवला. SDPO Ashok Kumar यांनी सांगितलं की 16 वर्षीय मुलानं त्याच्या बहिणीचं लग्न झालंय आणि तिच्या विदाईसाठी म्हणजेच पाठवणीसाठी एक गाडी हवी आहे असं कारण देऊन इंटरनेटवरून एक स्कॉर्पिओ गाडी बुक केली. दुसऱ्या दिवशी ठरलेल्या वेळी गाडी ड्रायव्हर देवेंद्र बाबू उर्फ देबू गाडी घेऊन राजनगर इथं आला. त्यावेळी तिन्ही पोरं त्याला कसली शंका येऊ नये म्हणून चांगली कपडे घालून त्याच्या गाडीत बसली. त्यानंतर त्याला नजीकच्या गावात जायचे म्हणून सांगितलं. देवेंद्रनं गाडी त्या दिशेनं घातली. थोडं पुढं गेल्यावर लघवीच्या बहाण्यानं पोरांनी ड्रायव्हरला पहिकट इथं गाडी थांबवायला सांगितली. दरम्यान सर्वांनी गाडीतून उतरून लघवीचं नाटक केलं. ड्रायव्हर डेबूही गाडीतून उतरला. त्यानंतर तिघेही ड्रायव्हरच्या आधी जाऊन गाडीत बसली. पोरांनी सुरुवातीला गाडीत बसताना त्याच्यासमोर एक दोरी आणि लोखंडी खिळे आणले होते. ती दोरी त्यांनी स्वतःच्या घरी विणली होती, तर रामपट्टीच्या बाजारात जाऊन खिळे आणि चाकू विकत घेतले होते. दरम्यान ड्रायव्हर पुन्हा गाडीत बसला. तो बेसावध आहे हे पाहून मागं बसलेल्या त्या तिघांपैकी मोठ्या मुलानं सोबत आणलेल्या दोरीनं त्याचं नरडं आवळलं. पुढं तो विरोध करायला लागलाय हे बघताच दुसऱ्यानं त्याच्या नरड्यात खिळे रोवले.
पुढच्या काही वेळातच ड्रायव्हरचा मृत्यू झाला आणि जोवर त्याचा मृत्यू होत नाही तोवर त्यांनी त्याच्या नरड्याला आवळलेली दोरी घट्ट पकडली होती. दरम्यान स्कॉर्पिओ चालक देवेंद्रची हत्या केल्यानंतरही ते तिन्ही अल्पवयीन आरोपी बेफिकीर होते. त्यांना त्यांच्या कृत्याची कसलीही भीती वाटत नव्हती. पुढे जाऊन 16 वर्षीय आरोपीनं स्कॉर्पिओ गाडीचा ताबा घेतला आणि तो स्वतः गाडी चालवू लागला. त्यावेळी त्यांनी पुढच्या सीटवरच ड्रायव्हरचा मृतदेह ठेवला होता. पुढे भैरवनाथ पोलीस ठाण्याच्या नारुआर ओव्हरब्रिजवर आल्यानंतर त्यांना निर्जन जागा दिसली आणि त्यांनी ड्रायव्हरची बॉडी तिथून फेकून दिली. बॉडी फेकून दिल्यानंतर त्यांनी ड्रायव्हरच्या खिशात सापडलेल्या 272 रुपयांचे चिप्स आणि पाण्याच्या बॉटल्स विकत घेतल्या. कोईलाक चौकात त्याचा खाऊन पिऊन फडशा पाडला आणि पुढं तिथून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या राजनगरच्या अलिचक बसबिट्टी गावात गाडी लपवून ठेवली. 16 वर्षीय आरोपीनं वाहन लपवण्याबद्दल पोलिसांना सांगितलं की त्यांनी जो सोशल मीडियावर व्हिडिओ पाहिला होता त्यात मारेकऱ्यानं कार बाहेर कुठेतरी लपवून ठेवली होती, त्यामुळे तो पकडला गेला. म्हणूनच त्यांनी गाडी पुन्हा गावाजवळ आणून ठेवली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा गाडी पाटण्याला नेण्याचा प्लॅन होता. त्यांना ती कार विकायची होती, पण रात्रीच पोलिसांना सोडून दिलेल्या वाहनाची माहिती मिळाली आणि त्यांचा प्लॅन फसला. त्या अल्पवयीन मुलांचं देवेंद्रशी काही वैर नव्हतं, पण तरीही त्यांनी त्याची निर्घृण हत्या केली. ही गंभीर आणि विचार करायला लावणारी गोष्ट आहे. पोलिसांच्या तपासात त्या शाळकरी मुलांनी हत्येची कबुली दिली. ड्रायव्हर तडपडत असताना आपण जोरजोरात हसत होतो असंही त्यांनी सांगितलं. मुलांचा जबाब ऐकून पोलीसही चक्रावले. ही घटना 16 फेब्रुवारी 2024ची असून आता नुकतीच त्या आरोपीची बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. या धक्कादायक घटनेनं बिहारमध्येच नाही तर संपूर्ण देशात खळबळ उडाली होती. सोशल मीडिया किंवा इंटरनेटमुळं अल्पवयीन मुलांवर होणारे दुष्परिणाम किती गंभीर असू शकतात हे या केसमधून समोर आलं होतं. सध्या प्रत्येक पालकानं आपल्या मुलाच्या इंटरनेट वापरावर लक्ष ठेवणं काळाची गरज आहे. बाकी तुमचं या संबंधित घटनेबद्दल नेमकं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.